श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण रथसप्तमी दिवशी लाल चंदनाचे करावयाचे काही खास उपाय याविषयी माहिती घेणार आहोत. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाने करा हे उपाय, प्रगतीचे मार्ग होतील खुले. रथसप्तमीच्या दिवशीच सूर्यदेवाच्या 7 घोड्यांनी पुन्हा वेग घेतला. या कारणास्तव असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने जीवनातील अडथळे नष्ट होतात आणि प्रगती गतिमान होते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. यंदा रथसप्तमी मंगळवारी 4 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. रथसप्तमीच्या दिवशीच सूर्यदेवाच्या 7 घोड्यांनी पुन्हा वेग घेतला. या कारणास्तव असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने जीवनातील अडथळे नष्ट होतात आणि प्रगती गतिमान होते. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे उपाय अवश्य करावेत. लाल रंग हा सूर्याचा आवडता रंग आहे. अशा परिस्थितीत लाल चंदनाशी संबंधित उपाय केल्यास प्रगतीसह अनेक फायदे मिळू शकतात. रथसप्तमी शुभमुहूर्त. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 4 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:37 वाजता सुरू होईल. त्याचवेळी ही तारीख दुसऱ्या दिवशी 5 फेब्रुवारी रोजी पहाटे 2:30 वाजता समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथीला फार महत्त्व आहे. उदय तिथीनुसार ही सप्तमी 4 फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. रथसप्तमी 2025 रोजी लाल चंदनाचे उपाय करा. सूर्याला अर्घ्य देणे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करण्यापूर्वी पाण्यात लाल चंदन मिसळून जल अर्पण करावे. यामुळे कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होईल आणि नशीब तुमची साथ देईल. लाल चंदन. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे चूर्ण बनवून लाल कपड्यात बांधावे. जास्त पावडर बनवू नका, चिमूटभर सुद्धा पुरेसी आहे, कारण विश्वास मोठा असावा. मग ते लाल कापड अशोकाच्या झाडावर लटकवा. यामुळे तुमची शुभ कार्ये पूर्ण होतील. शारीरिक दोष. रथसप्तमीच्या दिवशी कपाळ, नाभी आणि कंठावर लाल चंदनाचा तिलक लावावा. असे केल्याने शारीरिक दोष दूर होतात. याशिवाय शनिदोषांपासून तुम्हाला आराम मिळेल. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे शनिदेवाचा राग शांत होईल आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव होईल. बजेट ब्रीफकेस लाल का आहे? त्यांचा लक्ष्मीशी संबंध काय? आर्थिक स्थिती. रथसप्तमीच्या दिवशी तांब्याच्या किंवा चांदीच्या पेटीत थोडेसे लाल चंदन टाकावे आणि नंतर ती पेटी घराच्या मंदिरात ठेवावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल.
आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. ते तिजोरीत ठेवल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. करिअरमध्ये प्रगती. याशिवाय जर तुम्ही तुमच्या करिअरशी संबंधित असलेल्या ठिकाणी, जसे की स्टडी रूममध्ये किंवा ऑफिसच्या डेस्कवर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्यास ते करिअरमध्ये यश मिळवून देते आणि प्रगती वाढवते. हे सर्व उपाय तुम्ही पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने करा. तुमच्या जीवनात नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर माझ्या व्हिडिओचा विषय जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कमेंटसुद्धा करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.